सध्या झी मराठीवरील पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत आकाश आणि वसुंधराच्या जोडीला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळत आहे. लग्नानंतर आता या दोघांमध्ये हळूहळू प्रेमाचे सूर जुळताना दिसत आहेत. अक्षया हिंदळकर आणि अक्षय म्हात्रे प्रथमच या मालिकेतून एकत्रित काम करत आहेत. खरं तर अक्षय म्हात्रे बऱ्याच प्रतीक्षेनंतर मराठी मालिकेकडे वळला आहे. कारण या मालिकेअगोदर तो हिंदी मालिका गाजवताना दिसला आहे. पिया अलबेला, ये दिल मांगे मोर, घर एक मंदिर, इंडियावाली माँ या मालिकेत अक्षयने त्याच्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली होती. हिंदी मालिकेत जाण्याअगोदर तो सावर रे या मराठी मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचला होता. रुजुता देशमुखसोबत त्याने या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर अक्षय काही मराठी प्रोजेक्टमध्ये झळकला. त्यानंतर तो हिंदी सृष्टीत नशीब आजमावण्यासाठी गेला. तिथे गेल्यावर अक्षयला प्रमुख भूमिका साकारण्याची संधी मिळाली. दोन हजार एकोणीसमध्ये तो फोमो या मराठी मालिकेत दिसला होता. पण आता अक्षय पुन्हा कर्तव्य आहे मालिकेतून मराठी प्रेक्षकांची दाद मिळवत आहे. अक्षय म्हात्रेच्या खाजगी आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर काहीच दिवसांपूर्वी त्याने हिंदी मालिका अभिनेत्रीसोबत लग्न केले होते. लग्नानंतरची त्याची ही पहिलीच वटपौर्णिमा असल्याने अक्षयच्या पत्नीने महाराष्ट्रीयन पद्धतीने ही वटपौर्णिमा साजरी केलेली पाहायला मिळाली. एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अक्षय म्हात्रेने अभिनेत्री श्रेनू पारीख हिच्यासोबत लग्नगाठ बांधली.